जशी आपली सक्षम ही एक संघटना आहे, तसंच आमचं कालांश तुम्ही संघटना म्हणू शकता, उद्योग म्हणू शकता, आम्ही ते चालवतो. आणि आज तुम्ही सर्वांनी राजगिरा लाडू चिक्कीचा आस्वाद घेतला आहात किंवा घेणार आहात. ते आमचं प्रोडक्ट आहे. आणि जसं ते आम्ही महिलांच्या मदतीने, सहाय्याने चालवतो आणि म्हणून आज कालांश इथं मी तुमच्या समोर आहे, तसं तुमच्या मदतीनेच ही सक्षम जी संघटना आहे चलते आहे, पुढं आपण नेत आहोत. आणि मला एवढं माहिती की प्रत्येकाने आपलं काम आपण केलं पाहिजे, आपल्याच कर्माचं फळ आपल्याला मिळत असतं. जसं मला माझ्या परिवाराने पहिला आईवडिलांनी साथ दिली, त्यांनी कधी मला कोणत्या गोष्टीला नाही म्हणले नाही. मी म्हटलं मला सायकल चालवायची, ते कधीच म्हणले नाही तुला जमणार नाही, तुझा हात असा आहे. त्यांनी आणून दिली, मी ती शिकली कारण माझी इच्छा होती. मी गाडी शिकले कारण माझी इच्छा होती. आणि तसंच इकडं सासरी आल्यावर सुद्धा माझ्या मिस्टरांनी मला साथ दिली. मी त्यांना फक्त म्हणले मला फोर व्हीलर शिकायची इच्छा आहे, त्यांनी मला ती सुद्धा शिकवली. कालांशमध्ये सुद्धा मदत करते, ते सुद्धा खूप करतात. मी त्यांच्यासोबत मार्केटिंगला जाते, कोणताही कमीपणा बाळगत नाही. आणि मला असं पण म्हणायचं आहे, आपला एखादा अपंग बांधव, अंध व्यक्ती जर काही काम करत असेल, काही रोजगार मिळवत असेल, तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये खरेदीला जातात तेव्हा तुम्ही दुसऱ्या कोणाकडून न करता त्याच्याकडून जरी खरेदी केली ना तरी त्याला खूप मोठा आधार मिळतो, त्याचा परिवार चालतो आणि त्याला अजून प्रोत्साहन मिळते की अरे नाही, माझं प्रोडक्ट विकतंय, विकल्या जातंय, त्यामुळे तो अजून उत्तेजित होतो, अजून चांगल्या प्रकारे काम करतो. आणि कालांशच्या थ्रू आम्ही असं काही म्हणजे मदत पण करतो, स्टॉल वगैरे असतात, थोडंसं डिपॉझिट भरून विकतात. आजच्या ज्या सत्कार मूर्ती होत्या अजयजी तांबे, त्यांनी सुद्धा अगरबत्ती, कापूर विकून, शिवाय आमचे कालांशचे राजगिराचं मार्केटसुद्धा केलेलं आहे, भरपूर IBPSच्या परीक्षा केल्या आहेत, म्हणून आज ते इथं आहे. नाम म्हणजे त्यांचं नाव झालेलं आहे. त्यांना आज इथं स्टेजवर बसण्याचं, मान्यवर म्हणून बसण्याचं जे स्थान मिळालं ते सुद्धा त्यांच्या कष्टाचं, कर्माचं फळ आहे, कारण त्यांनी ते स्वतःहून जिद्दीने केलं. आणि मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही सुद्धा खूप असतात, देव जर आपल्याला एक कमी देतो तर अनेक गुण सुद्धा आपल्यामध्ये असतात, फक्त ती ओळखण्याची, करण्याची इच्छा, जिद्द, आपल्या परिवाराची साथ तर आपल्याला नेहमी असतेच. तर आपण सर्वांनी सुद्धा करावे आणि सगळ्यांनी मिळून जी ही सक्षम संघटना स्थापन केली आहे त्यांना नेहमी कालांशचा सुद्धा पाठिंबा असेल. काहीही मदत लागल्यास, आपल्याला काहीही रोजगार उपलब्ध करून द्यायचा असल्यास आम्ही तो नक्की करू. आपण सरां थ्रू नक्की संपर्क करावा. धन्यवाद.